आणि अनंत भक्तांना शिकवलं. आनंद नामाची पहिली शाळा जर कोणी घेतली असेल तर अत्रिऋषी महाराजांनी. आनंद नामाच्या पहिल्या शाळेचे जर शिक्षक कोणी असेल तर अत्रिऋषी महाराज. अनंत जीव त्यांच्यापासून शिकलेत हो. तेव्हा कुठं आनंद संप्रदाय वाढला. तो वारसा आपल्या तुम्हा आम्हाला चालवायचा आहे मायबाप. असे आनंद अत्रिऋषी महाराज त्रिगुणाला बाळ अनुसया मातेनं नाही केलं, त्रिगुणाला बाळ अत्रिऋषी महाराजांनी केलं. शास्त्रातलं गुह्य शोधा आधी. काय केलं होतं मातेनं तेव्हा? अत्रिऋषी महाराजांचा कमंडूल आणला, त्यातलं तीर्थ घेतलं आणि तिघांच्या डोक्यावर शिंपडलं आणि हात मुखावरून हात फिरवला, तेव्हा बाळ झाले. त्या कमंडूल मध्ये जो तीर्थ होतं ते आवरणोदक होतं आणि त्या आवरणोदकामध्ये हा पावर होता, आकुंचन आणि प्रसरण पावणे. एवढं महान आवरणोदक, ही सिद्धी, ही शक्ती अत्रिऋषी महाराजांना साध्य होती. आणि दुसरे होते विश्वामित्र, त्यांनी वाया गमावली चुकीच्या कामाला लावून, आणि अत्रि ऋषी महाराजांनी सार्थकी लावले. म्हणून तुम्हाला आम्हाला दत्तप्रभू भेटले. मायबाप दोघांचे आपल्यावर अनंत कोटी उपकार आहेत. किती आपण जन्म घेऊ तरी आपल्याकडून ते फिटणार नाहीत. एवढे महान अत्रिऋषी महाराज आहेत. अत्रिऋषी महाराज अनुसार माता सापडली म्हणून आपल्याला दत्तात्रय प्रभू या कर्मभूमीवर आलेत, म्हणून दत्तात्रय प्रभू तुम्हाला आम्हाला मिळालेत. दत्तात्रय प्रभूंनी आपल्या निज भक्तांना ज्ञानदान केलं, भेटी दिल्या, नाम दिलं, दर्शन दिलं, परशास्त्राचा बोध केला. म्हणून परशास्त्र तुमच्या आमच्यासाठी निर्माण झाल्या, म्हणून आपल्याला बोध मिळतोय. अत्रिऋषी अनुसार माता होय म्हणून दत्तात्रय प्रभू मिळाले, दत्तात्रय प्रभू मिळाले म्हणून आनंद कळला, आनंद कळला म्हणून तुमचा आमचा उद्धार झाला मायबाप, अन्यथा कदापि झाला नसता. एवढे थोर उपकार त्या माऊलीचे आहेत. म्हणून तर म्हटलं जाते नामामध्ये, अनुसार कर्दम मुच्च जीव कर्म दरिद्रे स्वा. मायेच्या कर्दमात फसलेल्या जीवाला अनुसार माता तू यातून काढ. जीवाच्या मागे लागलेले कर्म, हे लागलेली दरिद्री तू माते पूर्ण दूर कर. जीवाचे कर्म, प्रपंचाचे कर्म अनुसार माता धुवून काढते मायबाप. एवढे महान उपकार त्या माऊलीचे आपल्यावर आहेत. देह भान विसरून गेले, निर्गुण ज्योत अवतरले. देह भान विसरून गेले, आईला देहाचं भान नव्हतं, निर्गुण ज्योत अवतरले म्हणून दत्तात्रय प्रभू निर्गुणाचा कंद असूनही अनुसया मातेच्या कर्तव्य प्रकट झाले.
अनुसयाचे करी आले स्वयंब्रह्म. त्या निमित्तानं स्वयंब्रह्माचं त्रेता युगामध्ये आगमन झालं आणि तो हा महिना मार्गशीर्ष महिना. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. थोड्या दिवसावर दत्त प्रकट दिन आलेला आहे. सर्वांनी या प्रकट दिनाच्या निमित्तानं आजच्या शाळेतून शिकलेलं ज्ञान उपयोगात आणा, ज्ञानदान करा, बालक्रीडेचं पारायण करा. या 7 दिवसात आनंदोत्सव साजरा करा. प्रत्येक घरी आनंदोत्सव साजरा करा. आणि तुम्हाला एक विनंती करेल, आपल्या घरी दिवाळी नाही केली तरी चालेल, पण दत्त प्रगट दिन एवढा उत्सवात, एवढा आनंदात साजरा करा की ज्याची कुठली सीमा राहणार नाही. लक्ष्मीपूजन काय म्हणता? अनुसया मातेचं पूजन मांडा ना दत्त प्रगट दिनाला आणि असा आनंदोत्सव साजरा करा. मंदिर असेल तुमच्या गावात, दत्त मंदिर असेल, तिथं अन्नदान करा, ग्रंथ लावा 7 दिवस आणि सर्व आपल्या मुलाबाळांना सर्वांना संस्कार मिळतील असे कार्य करा. हे करणं आपलं कर्तव्य आहे. कर्तव्यात कसूर करू नका, नाहीतर आपली शाळा शिकून काही फायदा होणार नाही. शिक्षण व्यर्थ जाईल. संधी नेहमी नेहमी मिळत नसते. संधी तीनच वेळा येते. ते दार ठोठावते, मला आत घे, मला आत घे, मला आत घे. ज्याला होश असेल त्यानं जर त्या संधीचं सोनं केलं तर त्याच्या जीवनाचं सोनं आहे. होश जर नसेल तर दोष तुमचा काही कामाचा नाही. संपले तुम्ही, पुन्हा नाही मिळणार ते संधी. अशी संधी आपल्या घरपोच चालून आलेली आहे. या संधीचं सुद्धा सोनं करा. तुम्हाला सांगितलं, ये जंगल में खान है, सोने की खान है, वहां जाओ सोना मिलता. तुम्ही भरकटले, त्या जंगलात गेले, सोन्याची खाण पाहून राहिले, सोन्याची खाण मिळत नाही. एवढ्यात वरून आकाशातून विमान आलं, त्यानं शिडी सोडली, त्या हेलिकॉप्टर मधून शिडी सोडण्यात आली आणि तुम्हाला तिथून घेतलं. जिथं सोन्याची खाण आहे तिथून सोडलं. तुम्ही सोन्याची खाण डोळ्यानं पाहिली.